नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सातवा हप्ता आहे तो आता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातला जी आर प्रसिद्ध झालेला आहे. जी आर काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा जो काही लाभ आहे तो अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका जो काही निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. काय जी आर आहे, काय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे ते समजून घ्या. तर इथे पहा, दोन हजार तेवीस चोवीसचा जे काही अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाने अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही घोषित करण्यात आलेली होती. त्याच अनुसार केंद्र शासनाचे जे काही सहा हजार आहेत आणि त्यामध्ये राज्य शासनाचे सहा हजार म्हणजेच आपल्या नमो शेतकरीचे सहा हजार असे या योजनेअंतर्गत देण्यात येतात. आता यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा, चौथा, पाचवा तसेच सहावा हप्ता आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहेत. आता पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी वितरित केलेला असून त्या अनुषंगानेच आता जो काही शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा माहे एप्रिल ते जुलै महिन्याचा जो काही पात्र लाभार्थ्यांना हप्ता आहे तो आता मिळणार आहे. आणि याकरिताच एकूण एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका जो काही निधी आहे तो उपलब्ध करून देण्याची विनंती केलेली आहे. त्यानुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधारणा होती आणि त्यामुळेच हा शासन निर्णय जो आहे तो काढण्यात आलेला आहे. ज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचा म्हणजेच माहे एप्रिल ते जुलै महिन्याचा जो काही पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता आता देण्यात आलेली आहे. म्हणजे काही आता थोड्याच दिवसामध्ये जे काही हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँकमध्ये बँक खात्यामध्ये जमा होईल. तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही, पण थोड्या दिवसात होईल, दहा पंधरा दिवसात सुद्धा होऊ शकतो. तारीख डिक्लेअर झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. कोणत्यातरी कोणत्या तरी कारण कार्यक्रमामध्ये हा वितरित केला जाऊ शकतो. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.